बीड जिल्ह्याच्या विधी क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट यासीन पटेल. त्यांची नुकतीच बीड जिल्हा वकील संघाच्या सचिवपदी निवड झालेली आहे. मागील 18 वर्षांपासून ते उत्कृष्ट प्रकारे वकील व्यवसाय करत आहेत. मूळचे माजलगाव येथील रहिवासी असलेले हे ॲडव्होकेट यासीन पटेल बीड जिल्हा न्यायालयामध्ये सर्व सहकारी वकील बंधूंचे लाडके आहेत. विविध धर्मातील सहकारी मंडळी त्यांना आपल्याच कुटुंबातील एक सदस्य समजून त्यांच्यासोबत राहतात. सर्वांचे त्यांना सदैव सहकार्य आहे. जिल्हा न्यायालयामध्ये ते सुप्रसिद्ध आहेत. याचे सर्व श्रेय ते आपल्या आईवडिलांना आणि मित्रपरिवार व कुटुंबियांना देतात. बीड जिल्हा वकील संघाच्या सचिवपदी त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. म्हणून या निवडीच्या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी सन 2024-25च्या बीड जिल्हा वकील संघ निवडणुकीमध्ये सचिवपदासाठी माझी निवड झालेली आहे. त्यामध्ये मला सर्व धर्माचे व सर्व सिनियर मंडळी, ज्युनियर मंडळीचं मला कॉपरेशन सहकार्य राहिलेले आहे. त्याच्यामध्ये विशेषतः बाहेगावकर बापू, ॲडव्होकेट बाहेगावकर बापू, बप्पा आवटे, नन्नवरे साहेब, मंगेश पोकळे भाऊ माझे, आणि त्याच्यानंतर जे आहे तर अझर अली साहेब, मुसा पटेल साहेब, फारुख साहेब, त्याच्यानंतर शहाजी जगताप साहेब माझे गुरु आहेत ते, त्याच्यानंतर नन्नवरे साहेब, त्याच्यानंतर दिनेश हंगे साहेब, त्याच्यानंतर राजेश देशपांडे साहेब यांचे खूप मार्गदर्शन लाभले मला. त्याच्यानंतर प्रीतम जगताप साहेब यांचे बी मला सहकार्य राहिलेले आहे. सर्व समाजाचे सिनियर ज्युनियर, त्याच्यामध्ये विशेषतः सिद्धार्थ शिंदे साहेब, सुरेश वडमारे साहेब, राहुल साळवे साहेब, त्याच्यामध्ये साजेद भाई, त्याच्यामध्ये फेरोज भाई, सादिक भाई, इजाज भाई, निसार बेग, सज्जाद भाई, इलियास भाई, इस्माईल भाई, असे असंख्य नाव आहे. राजेश जाधव, विवेक डोके साहेब, त्याच्यामध्ये गाडे साहेब, त्याच्यामध्ये लहू बागलानी साहेब, गणेश शिंदे साहेब, असे असंख्य नाव आहे. मी या ठिकाणी आता माझ्या जे लक्षात आले त्यांना सांग, पण मला वकील संघाच्या सर्व धर्माचा, सर्व वकील बांधवाचा, सिनियर ज्युनियरचा मला सहकार्य व मोलाचे सहकार्य लागले व मतदान दिल्यामुळे मी आज या ठिकाणी पोहोचू शकलो आणि बीड जिल्हा वकील संघाचा सचिव झालो. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मेरे ख्याल से अल्लाह मेहरबान है तो सब कुछ आसान है
बेशक.
और जो इंसान अच्छा है उसके लिए भी आसान है.
बेशक.
मला असं वाटतं की आपण चांगलं काम करूया, कारण आपण सगळी या ठिकाणी माणसं आहोत.
बरोबर. बरोबर.
ना तो हिंदू है ना मुसलमान है, बस इंसान है, हे याद रखना.
बरोबर. बरोबर.
अगदी इंसानियत जगणारं एक व्यक्तिमत्व, माणुसकी जगणारं एक व्यक्तिमत्व, या बीड तालुक्याला, या शहराला परिचयाचं असलेलं विधी क्षेत्रातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व ॲडव्होकेट यासीन पटेल, ज्यांची नुकतीच बीड जिल्हा वकील संघाच्या सचिवपदी निवड झाली आहे.
बस.
या निवडीची चर्चा अगदी आज जिल्हाभर आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून वकील साहेबांचं कौतुक होत आहे.
बरोबर. बरोबर.
मला असं वाटतं की अल्लाला, देवाला तीच माणसं प्रिय असतात जी माणसं गुणी असतात. साहेब, तुमची निवड झाली आहे, चर्चा होते, सत्कार होत आहेत नाही का? आज मला विचारावं असं वाटतं तुम्हाला की या अशा या प्रसंगी काय भावना आहेत नेमकी, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
मी ॲडव्होकेट सय्यद यासिर सय्यद नबी पटेल. मी मागील 18 वर्षापासून बीड कोर्टात सर्व वकील बांधवा, सर्व धर्माच्या वकील बांधवासोबत प्रॅक्टिस करतो. मला 2006 ते 9 ॲडव्होकेट शहाजी दगडोबा जगताप यांच्या सानिध्यात मी वकिली व्यवसाय सुरू केला. त्यांचे मला मोलाचे मार्गदर्शन लाभले. मी <clears throat> 2006 ते 2008पर्यंत, 2024पर्यंत क्रिमिनल, मोटर ॲक्सिडेंट, थोडंफार सिव्हिल याच्यामध्ये मी केसेस बघितलेले आहे आणि पाहतो.
बीड तालुक्यातील पालशिंगण या गावचे भूमिपुत्र ॲडव्होकेट शहाजी जगताप एक फार मोठं व्यक्तिमत्व, एक फार मोठं वलय लाभलेलं व्यक्तिमत्व आहे, प्रचंड हुशार आणि
हां, शहाजी जगताप. हो हो. हो हो हो. हो हो. डिसिप्लिनवाले.
अशा शिस्तप्रिय, प्रसिद्ध, हुशार अशा वकील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला काम करता आलं.
हो हो. हो हो.
त्यांची सासरवाडी माजलगाव, तुमचं मूळ गाव माजलगाव.
हो. माजलगाव.
साहेब, विचारावं असं वाटतं की मागच्या 18 वर्षापासून विधी क्षेत्रात काम करतायत, प्रचंड मेहनत घेतायत, काय नेमका कामाचा काय नेमका अनुभव आहे, कशा प्रकारचं काम राहिलं की जेणेकरून सगळ्यांना तुम्ही आपले वाटलात, जवळचे वाटलात?
हां. हो. मी जे काम आहे, जे माणुसकी आहे, जे मित्रत्व आहे ते मग मनापासून करतो. मला बाहेगावकर बापू असतील, मंगेशराव पोकळे असतील, बाप्पा आवटे असतील, नन्नवरे साहेब असतील, सिद्धार्थ शिंदे साहेब असतील, BF Chavan साहेब असतील, त्याच्यानंतर आमचे अझर अली साहेब असतील, मुसा पटेल साहेब असतील, फारुख साहेब असतील, सगळे धर्माचे लोक, राजेश देशपांडे साहेब असतील, दिनेश हंगे साहेब असतील, DGP साहेब, रागसाहेब असतील, सगळे लोक मला असं घरातला सदस्य म्हणून माझ्यासोबत वागतात.
मला असं वाटतं की वकील साहेब, तुमचं जडणघडण किंवा तुमची विचार करण्याची पद्धत, मला असं वाटतं की खूप चांगल्या वातावरणात तुम्ही वाढलात खरं तर, नाही का?
मी कधी बुद्धिभेद, कधी कोणताच भेद मी करून मनात ठेवत नाही.
तुम्ही येस येस
द्वेष मत्स्य मी काय बाळगतच नाही मी.
जो भेद करता है वो इंसान कहाँ का.
बेशक.
सर, मुळात तुम्ही माजलगावचे नाही का?
हो हो हो.
काय सांगाल म्हणजे माजलगाव या नगरीतल्या काय आठवणी आहेत? म्हणजे तुमचं कुटुंब, तुमचे वडील,
मी माजलगावला माझं माजलगावमध्ये बालवाडी ते 12वीपर्यंत शिक्षण श्री सिद्धेश्वर विद्यालय महाविद्यालय इथं घडलेलं आहे. मला बी तिथं बरेच मित्र कंपनी, माझे शिक्षक गुरु त्यांनी बी मोलाचे मार्गदर्शन त्यावेळी दिलेले आहे, त्यामुळे मी घडू शकलो.
काय म्हणजे वडील त्यावेळेला तिथं काय करायचे तुमचे?
माझे वडील जे आहे तर आम्ही एक मध्यम शेती करणारे माझे वडील होते आणि त्यांचं थोडंफार गुत्तेदारीचा व्यवसाय होता.
वडिलांचं.
हां, राधाकिशन पाटील आमदार होते, गोविंदराव डकसाहेब होते, त्यांचे ते सहवासात राहिलेले आहे माझे वडील.
अच्छा, म्हणजे आता गावाकडं कोण आहे मग तिथं माजलगावला आता?
आता माजलगावला माझे कुणीच नाही. माजलगावला आधी आमचे एक चुलत भाऊ हनीफ सर म्हणून मिलिया कॉलेजला उपप्राचार्य आहेत, त्यांनी मला शिक्षणासाठी इथं आणलं होतं. ते माझे मोठे चुलते पण बीडलाच राहतात. आम्ही 10-15 वर्षापासून माझे वडील बी बीडला स्थायिक झाले. एक चुलते तर माझे 40 वर्षापूर्वी वारलेले आहे, एक चुलते आता 3-4 वर्षापूर्वी वारलेले आहे. तर माजलगावला थोडीफार शेती आहे आमची.
माजलगावकडे शेतीवाडी आहे तिथं आता? मग ते कोण सांभाळतं आता?
ती शेती आता ठोक्याने वगैरे असं करून घेतो.
अच्छा अच्छा, बरं. बीड शहर हे तुम्हाला आपलंसं वाटलं, तुमचे जे चुलते आहेत त्यांच्यामुळे तुम्ही बीडला आलात.
हो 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 हो.
तर मला वकील साहेब विचारायचं, चुलत भाऊ, बरं.
चुलत नाही, चुलत भाऊ. हो.
मग बीड शहरात जेव्हा तुम्ही आला होतात तर काय स्वप्न होते नेमके, म्हणजे काय वाटत होतं
हां. बीडमध्ये आलो तेव्हा शिक्षणासाठी मला वाटत होतं की मला घरची परिस्थिती केवढी एवढी जेमतेमच होती. मला वाटलं वकील बनावा आणि चांगलं घरच्या जरा फॅमिलीचा डेव्हलपमेंट करावी.
का असं वाटलं की वकील बनावं, काय कारण ठरलं?
वकील ह्याच्यामुळे वाटलं की हे क्षेत्र असं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला करण्यासाठी भरपूर आहे.
कारण काय विचारतो, कारण वडील तुमच्या गुत्तेदारी करायचे, शेती करायचे, मग तुम्हाला असं वाटलं की आपण हे कॉन्ट्रॅक्टर व्हावं किंवा पुढं आणि गुत्तेदारी करावी अशी?
हो हो. मला तसं नाही वाटलं, कारण की मी त्यांना बघितलं गुत्तेदारीमध्ये काय झालं, शेतीमध्ये काय झालं, त्याच्यामुळे थोडासा वेगळी फील्ड मी निवडली.
नाही वाटलं. अच्छा, म्हणजे तुम्ही वडिलांचं स्ट्रगल पाहिलं तिथं, अरे हे नको आपल्याला, नाही का?
हो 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 हो
मला असं वाटतं की वकिली क्षेत्र उत्तम आहे.
हो
तर जेव्हा या ठिकाणी तुम्हाला लॉ करायचं ठरलं तर कुठं लॉ केलं तुम्ही मग?
हो. मी MSP Mandal law college Barshi रोडला तिथं मी बीड नगरीमध्ये केलं.
हे आपल्या बीड नगरीमध्येच. वा छान. म्हणजे आज लॉ पूर्ण कंप्लीट करून आज 18 वर्ष झाले, नाही का?
पूर्ण 18 वर्ष झाले.
आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही 18 वर्षापासून आहात.
पूर्ण 18 वर्ष.
त्यावेळेला कधी असं वाटलं होतं का की आपल्याला, कारण अनेक लोक वेगवेगळे क्षेत्र निवडतात पण प्रत्येकाला यश मिळेल असं नाही, नाही का?
हो. बरोबर आहे.
म्हणजे हर एक आता है ख्वाब लेके, मगर हर किसी का ख्वाब पूरा नहीं होता, मगर उसी के ख्वाब पूरे होते हैं जो उसके बंदे होते, खुदा के, अल्लाह के, भगवान के.
हो. बरोबर. हं. हो, हो. हो.
तुम्हाला काय म्हणजे तुमच्यामध्ये जो आत्मविश्वास होता तो कसा होता नेमका? कोणी हा इन्क्रीज केला म्हणजे वकिली क्षेत्रामध्ये?
कशासाठी? वकील क्षेत्रामध्ये म्हणजे माझं लक्षात.
म्हणजे वकिली क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही आलात त्यावेळेला आपण इथं टिकूच असं वाटलं होतं तुम्हाला?
हो. नाही, टिकू असं नाही वाटलं.
<laughs> अच्छा, हा तेच विचारायचं तुम्हाला मी.
इथले मोठाले वकील, हां, सिनियर वकील होते, भरपूर होते. पण माझ्या स्वभावामुळं मी टिकू शकलो.
स्वभावामुळे टिकलात.
हो.
बरं, मग आता काय परिस्थिती नेमकी 18 वर्षामध्ये, म्हणजे आज जेव्हा मागे वळून बघता, आता तर तुम्ही वकील संघाचे आता सचिव आहात, चांगली जबाबदारी आहे, माणसामध्ये आहात, तसे तर पहिल्यापासून आहात तुम्ही.
हो. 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 हो.
आज मागे वळून पाहताना काय वाटतं?
मागे पाहून पाहताना मला एकदम मागची जी आठवणी आहेत आणि आजच्या आठवणी आहेत ते बघून मला एक असं वाटतंय की आपण आपल्या मेहनतीने, इमानदारीने काहीतरी करू शकलो.
येस, आपण इमानदारीने करू शकतो.
हो.
मला एक विचारावंसं वाटतं, तुमच्या या पूर्ण प्रवासामध्ये जे तुम्हाला यश भेटलं आहे आज, याचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
हो.
म्हणजे कोणामुळे यश संपादन करता आलं?
प्रथमतः तर माझ्या आईवडिलाचे आशीर्वाद आहे मला.
माँ बाप की दुआ तो रहती है.
आणि त्याच्यानंतर पूर्ण फॅमिली मला आणि त्याच्यानंतर माझे मित्र कंपनीचा मोठा ह्याच्यामध्ये वाटा आहे.
वा, निश्चितपणे आज
आणि विशेष म्हणजे माझे कोर्टातले मित्र रईस पठाण म्हणून ॲडव्होकेट, त्यांनी मला मोलाचे सहकार्य केले.
अच्छा, बरं. ॲडव्होकेट साहेब, तुमचे वडील एक सच्चा इन्सान, ज्यांनी आता नुकतीच हज यात्रा पूर्ण केली, आईवडिलांनी तुमची हज यात्रा पूर्ण केली नाही का?
हं. हो. हां. हो. हां. हां. हो.
आणि मला असं वाटतं की ज्या लेकराचे, ज्या मुलाचे आईवडील हज यात्रा पूर्ण करतात तर खऱ्या अर्थानं अल्लाची मेहरबानी असते, दुवा असते, कारण प्रत्येकाच्या नशिबात नसतं नाही का?
बरोबर, बरोबर. बरोबर.
म्हणजे तुम्ही जेव्हा आईवडिलांकडे बघता, आज तुमची निवड झाली आहे, तुमचं यश जेव्हा आईवडिलांना समजतं की माझ्या मुलाने वकिली क्षेत्रात खूप नाव कमवले, किंवा लोक सांगतात त्यांना, काय वाटतं आईवडिलांना आज, म्हणजे वडिलांना खास करून तुमच्या?
ते खूप आनंदी होतात आणि माझ्याकडे बघून खुश होतात.
येस. मला असं वाटतं की देवाने मला काय द्यावं नेमकं, तर बऱ्याच वेळेला लोकांची इच्छा काय असते की देवाने मला पैसा द्यावा, शोहरत द्यावी, नाही का, अगदी भरपूर काही द्यावं.
बरोबर. हं. हं.
परंतु फार कमी लोक असतात ॲडव्होकेट वकील साहेबासारखे की जे काय मागतात की माँ बाप की दुआ, मग आईवडिलांची सेवा, आणि मग जिथं ज्या लेकरांना आईवडिलांच्याच पायावर जन्नत दिसते, स्वर्ग दिसतो, ती मुलं ग्रेट असतात.
बरोबर.
आणि ॲडव्होकेट साहेब खरं तर ग्रेट आहेत, आईवडिलांची सेवा करतात, ते एक चांगले व्यक्ती आहेत, चांगले मित्र आहेत आणि विधी क्षेत्रामध्ये स्वतःच्या कर्तबगारीने त्यांनी नाव कमावलेलं आहे. आज बीड जिल्हा वकील संघाच्या सचिवपदी त्यांची निवड झालेली आहे. तुम्हाला आणखी खूप यश मिळो आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं सगळं यश तुमच्या वडिलांनी आणि आईने पाहावं, एवढीच या ठिकाणी प्रार्थना. ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.